गोरगरिबांसाठी बच्चू कडू. बच्चूभाऊ कडू हे महाराष्ट्रातील एक कृतिशील नेते म्हणून ओळखले जातात. रोखठोक बोलणं आणि गोरगरिबांसाठी ऑन the spot फैसला करणारे भिडू अशी त्यांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आहे. बच्चूभाऊ कडू पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर त्यांनी आपली राजकीय ताकद वापरून सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न सोडवले. आमदाराची राहुटी हा उपक्रम राबवून त्यांनी तालुका स्तरावर 47 विविध विभागांच्या 35 योजना राबवल्या. बच्चूभाऊ कडू यांची दुसरी ओळख म्हणजे रुग्णसेवक अशी आहे. रुग्णांच्या सेवेसाठी त्यांनी स्वतःच्या गाड्या विकून त्यातून रुग्णवाहिका खरेदी केल्या. प्रत्येक गोरगरिबांना अगदी वेळेत उपचार मिळावेत यासाठी ते कटिबद्ध आहेत. गावातील विद्यार्थ्यांना चांगले दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी कायम त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांच्या भूमिकेचे फलित म्हणजे अचलपूरला होणारे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होय. ST कर्मचाऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या शेतमालाचा प्रश्न, अंगणवाडी सेविकेचे प्रश्न, दिव्यांग बांधवांचे प्रश्न, शासकीय रुग्णालयाचे प्रश्न, कामगार बांधवांचा प्रश्न आजही ते प्रभावीपणे महाराष्ट्र विधानसभेत मांडतात, ज्यामुळे गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी बांधवांच्या पदरात शासनाकडून काही ना काही नक्कीच पडतं. अशा या कृतिशील नेतृत्वाची आता संपूर्ण महाराष्ट्राला गरज आहे.